नांदगाव खंडेश्वर शिक्षण विभाग पंचायत समिती अंतर्गत मांजरी मसला नांदगाव खंडेश्वर व सुलतानपूर केंद्राचा क्रीडा महोत्सव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा रोहना येथे नुकताच पार पडला. बीटस्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये तसेच तालुकास्तरीय खेळामध्ये कुमारी वंशिका प्रदीप रघुते हिने उंच उडी व लांब उडीमध्ये विजयश्री हासिल केली. बीटस्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये तसेच तालुकास्तरीय खेळामध्ये कुमारी वंशिका प्रदीप रघुते हिने उंच उडी व लांब उडी यामध्ये विजय मिळविला व मान्यवरांच्या कौतुकास पात्र ठरली. येनस शाळेतील क्रीडा शिक्षक मनोहर चव्हाण यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनीने शाळेच्या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक प्रशांत खरवडे, परमानंद वैभव, प्रतिभा राऊत सर्व शिक्षकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. समारोप कार्यक्रमा समारोप कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून कल्पना वानखडे, केंद्रप्रमुख मांजरी मसला ह्या उपस्थित होत्या. बक्षीस वितरण डॉक्टर स्वप्नील बालखेडे, तालुका अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून दीपक कोष्टी, केंद्रप्रमुख सुलतानपूर, केंद्रप्रमुख नांदगाव खंडेश्वर सूरज मंडे, क्रीडा संयोजक तसेच नांदगाव परिसरातील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी व विद्यार्थिनीच्या उपस्थितीत समारोपीय कार्यक्रम पार पडला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.